नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मोदी शहाकडे कळवला निर्णय, मुख्यमंत्री पदांवरून काय बोलले याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री पदावरून काय बोलले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मोदी शहाकडे कोणता निर्णय कळवलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एकनाथ शिंदेंनी मोदी शहाकडे कळवला निर्णय, मुख्यमंत्री पदांवरून काय बोलले, पहा अपडेट काय सांगतोय. राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीला बंपर यश मिळालं असून आता राज्याचा पुढील मुख्यमंत्री कोण याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यात भाजपा आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते यांच्यात मुख्यमंत्री पदांवरून स्पर्धा सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. आणि त्यातच त्यातच मोदी शाह जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे वरिष्ठांना कळवलं आहे, अशी माहिती शिंदे सेनेचे आमदार दीपक केसरकर यांनी दिली. बघा, एकनाथ शिंदे यांनी आज राज्यपालाकडे जात मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून शिंदेची नेमणूक करण्यात आली आहे. शिंदेच्या राजीनाम्यानंतर दीपक केसरकर यांनी या माध्यमाशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले की सरकारचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणे ही कायदेशीर तरतूद असते. त्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून राज्यपालांनी एकनाथ शिंदेची नेमणूक केली आहे. वरिष्ठांनी बोलावल्यानंतर तीनही नेते दिल्लीत जातील किंवा पक्षाचे वरिष्ठ इथं येणार असतील तर इथं बैठक होईल. ही पक्षाची अंतर्गत बाब आहे, त्यावर मी काही बोलणार नाही. तीनही नेत्यांनी भाजपांच्या वरिष्ठाकडे निर्णय सोपवला आहे. आम्ही सर्व एकत्र आहोत. महाराष्ट्राच्या विकासासाठी, प्रगतीसाठी नवं सरकार काम करेल आणि त्यावर तिघांचे एकमत आहे. एकनाथ शिंदे यांची बिलकुल नाराजी नाही. तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो मान्य असेल हे वरिष्ठांना एकनाथ शिंदेंनी स्पष्टपणे कळवलं आहे, अशीही माहिती त्यांनी दिली आहे. बघा, तसेच एकनाथ शिंदे यांनी आपला राजीनामा राज्यपालाकडे सुपूर्द केला आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला आहे आणि येत्या काही दिवसात नवीन सरकार स्थापन होईल. भाजपाची कदाचित उद्या गटनेता निवडीसाठी बैठक होण्याची शक्यता आहे. यानंतर तीनही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि पक्षश्रेष्ठीकडे जाऊन ते जे काही निर्णय घेतील त्यानुसार सरकार स्थापन होईल. प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, परंतु जो निर्णय मोदी आणि शाह घेतील तो सर्वांना या ठिकाणी मान्य असेल, असंही या ठिकाणी दीपक केसरकर यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान मुख्यमंत्री पदासाठी भाजपाच्या नेत्यांकडून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची मागणी ही आग्रहीपणे करण्यात येत होती. अखेरीस बऱ्याच चर्चा आणि वाटाघाटीनंतर राज्याचे पुढील मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. राज्याचे पुढील मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचीच निवड करण्याचा निर्णय दिल्लीत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काही वृत्तवाहिन्यांनी याबाबतच वृत्त दिलं असलं तरी याबाबतची अधिकृत माहिती ही अद्याप समोर आलेली नाही. देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात सलग पाच वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये सत्ता स्थापनेचा तिढा निर्माण झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्या साथीने दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. मात्र ते सरकार औटघटकेचे ठरले होते. आता पुन्हा राज्यात फडणवीस मुख्यमंत्री होतील असं देखील सांगितले जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या शिंदेंनी मोदी शहाकडे कळवलेला निर्णय व मुख्यमंत्री पदांवरून काय बोलले याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.